आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. विद्ये माहेर मांगल्यांचे सार, अमृताची धार आई माझी. वासुदेव जगन्देव कंसचाणूरमर्दन, देवकी परमानंद कृष्णा वंदे जगद्गुरु. ओम शांती शांती.
तुझे कारणी देव माझा करावा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मान घेई आता. जय जय रघुवीर समर्थ, व्हावे कल्याण सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. ओम शांती शांती.
Okay, good morning all of you.
Good morning, sir. Have a nice day.
All are fine?
Yes.
Okay. आता बघा, आपली युनिट टेस्ट एक्झाम जवळ आलेली आहे. हा, तुम्ही सगळे फर्स्ट टू फोरचे मुलं आहात. हा, मग ते युनिट टेस्टसाठी तुम्हाला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. सगळ्यांचा अभ्यास झालेला पाहिजे परीक्षेच्या अगोदर, हं? कारण की आपल्याला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे आहे आणि परीक्षा देण्यापूर्वी आपल्याला काही साहित्याची गरज पडते, जसं पेन्सिल, इरेझर, हो की नाही? हा, शार्पनर, रायटिंग बोर्ड. मग आहे सर्वांकडे पेन्सिल आहे ना सर्वांना? इरेझर, शार्पनर कुणाकडे नाही आहे? Raise hand. हा, तुमच्या संपल्या का? हा, ठीक आहे. उ- तुला आहे ना पेन्सिल? मावशी देतील. हा, तुझ्या पेन्सिल मावशीकडे. हा हा, ठीक आहे. Down your hands. आता ज्यांच्याकडे पेन्सिल नाही, इरेझर नाही, त्यांनी काय करायचं? डिमांड करायची. हा, मॅडमला सांगून आपण डिमांडवरती पेन्सिल आणि इरेझर घेऊन टाकू. हा, पण ते हरवायचे नाही, खराब करायचे नाही. तुम्ही सांभाळत नाही वस्तू व्यवस्थित. छोटी छोटी मुलं असल्यामुळे तुमच्याकडून वस्तू काय होऊन जातात? हरवून जातात. आणि तुम्हाला विचारलं कुठे गेलं तर सांगता येत नाही कुठे गेली. त्याच्यामुळे स्वतःच्या वस्तूंची काळजी घ्या. ज्याला काय नसेल त्याला आपण स्टोअरमधून घेऊन देऊ. फक्त स्टोअरमध्ये रायटिंग बोर्ड मिळत नाही. आपल्या स्टोअरमध्ये आपण रायटिंग बोर्ड ठेवत नाही. फक्त पेन्सिल, इरेझर वगैरे तुम्हाला मिळून जातील. हां, बाकीची काय अडचण येणार नाही. पण त्याच्या अगोदर तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करावा लागेल. टेबल वगैरे लर्न पाहिजे सर्वांचे, A B C D learn पाहिजे. हां, तुम्हाला स्पेलिंग लिहिता आले पाहिजे, कारण की पेपरमध्ये तुम्हाला स्पेलिंग वगैरे लिहायचे असतात. हं? त्या स्पेलिंग लर्न करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या टीचरने दिलेला होमवर्क कंप्लीट करा अगोदर. काही मुलांचं इनकम्प्लीट आहे, मी बघत असतो आणि माझ्या लक्षात येतं, मग ते अपूर्ण ठेवतं म्हणून. तर ज्यांचं होमवर्क कंप्लीट झालेलं नाही त्यांनी होमवर्क सगळ्यात अगोदर कंप्लीट करा. रायटिंग वर्क पूर्ण करा. रायटिंग वर्क पूर्ण केल्यानंतर तुमच्या तुमच्या सब्जेक्ट टीचरकडून तो चेक करून घ्यायचा. समजलं? मला सर्वांच्या नोटबुक चेक झालेल्या पाहिजे. मी क्रॉस चेक करत असतो. मी तुमच्या नोटबुक बघणार आहे, चेक केलेल्या आहे की नाही. हा, तो मागे कोण बसलाय खाली मान घालून? सरळ बैस.
सरळ बसायला सांगितलंय ना, सरळच बसायचं, खाली मान नाही घालायची कोणीच. सगळ्यांनी नोटबुक चेक करून घ्या व्यवस्थित. टीचरने जर तुम्हाला नोटबुकमध्ये काही चुका दाखवल्या असतील तर त्या दुरुस्त करायच्या, म्हणजे ते स्पेलिंग पुन्हा लिहायचं, समजलं का? ते फाईव्ह फाईव्ह टाइम लिहून काढायचं, म्हणजे पुन्हा चुकणार नाही. आणि व्यवस्थित नोटबुक चेक करून घ्यायच्या, कंप्लीट करून घ्यायच्या आणि रीडिंग वाढवायचं. परीक्षेसाठी आपलं रीडिंग झालेलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने अभ्यास झालेला पाहिजे आणि त्यासाठी रीडिंग करणं गरजेचं आहे. अभ्यास कराल ना मग सर्व मार्क्स मिळतील सगळ्यांना चांगले. आणि पेपर लिहिताना सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहायचं, गलिच्छ हस्ताक्षर काढायचं नाही, घाणेरडं हस्ताक्षर काढायचं नाही, नाहीतर मग आपली अवस्था त्या गोष्टीतल्या बाळूसारखी होऊन जाईल. समजलं का? आपल्याला बाळू व्हायचा नाही, हा, आपल्याला काळू राम व्हायचा, बाळू राम नाही व्हायचा. चालेल ना? हा, म्हणजे चांगले मार्क्स पडायचे पडले पाहिजे आपल्याला आणि चांगला अभ्यास केला पाहिजे. खोड्या करायच्या नाही. काही मुलं खोड्या करतात आणि तुम्ही राहत नाही व्यवस्थित. मी आज बघितलं, मला वाईट वाटलं, इथं आलो तर खूप चिडलो मी. काय तुम्ही त्या चपला ठेवतात बाहेर, एवढी शिस्त लावून तुम्हाला कळत नाही. हा, कशा कशा त्या चपला बाहेर पडलेल्या असतात. हं? तुम्हाला आपलं काम आहे, आपली चप्पल आपण व्यवस्थित काढून ठेवली पाहिजे की नाही, शूज आपण व्यवस्थित ठेवलं पाहिजे की नाही, आपल्या वस्तू आपण सांभाळल्या पाहिजे का दुसऱ्यांनी? मग आपल्याला कळत नाही. तुमच्यामध्ये काही मुलं आहे, आता कनिष्ठ कुठे, व्हेरीच कनिष्ठ, स्टँड अप. आता हा कनिष्ठ म्हणे ड्रेसच चेंज करत नाही, याला दोन टी शर्ट आहे फक्त. भट्टीत किती टाकले? दोन भट्टीत टाकले आणि दोन इथे याच्याजवळ. आणि मग पॅरेंट्स म्हणतात तो ड्रेस चेंज करत नाही का? तर ही कनिष्ठची चूक आहे की नाही? कनिष्ठनी वेळोवेळी ड्रेस चेंज केला पाहिजे. कनिष्ठला कळालं पाहिजे की आपल्याला कसं राहायचंय, काय करायचंय, बाकीची मुलं कसं करतात. आता मावशीने नाही सांगितलं का, you stand up. काय नाही बाळा तुझं? कार्तिक उभा राहा. आता मावशीने सांगितलं हा कार्तिक वेळोवेळी ड्रेस चेंज करतो, स्कूलमध्ये जाताना वेगळा ड्रेस घालतो, स्कूलमधून आल्यानंतर हाऊसमध्ये वेगळा ड्रेस असतो, खेळायला जाताना वेगळा असतो आणि झोपताना वेगळा असतो. आता एवढ्या वेळेस दिवसातून ड्रेस चेंज केल्यावर त्याचे कपडे खराब होतील का? नाही होणार. मग ते एकच ड्रेस तो चार चार दिवस जरी त्याने वापरला तर खराब होईल का? नाही होणार. पण मग पालकांना काय वाटेल, तोच तोच ड्रेस घालतोय, हो की नाही? पण वेळोवेळी ड्रेस चेंज करत चला, म्हणजे ते मळत नाही, खराब होत नाही. आपण धुवायला आठवड्यातून एकदा कपडे पाठवतो, ते धुवून यायला वेळ लागतो ना, एक आठवडा त्याच्यात जातो. तोपर्यंत आपल्याकडे असलेले बैस बाळा, तोपर्यंत आपल्याकडे जे कपडे आहे ते कपडे आपण व्यवस्थित वापरले पाहिजे.
प्रत्येक वेळी तुम्हाला सांगण्याची गरज पडायला नको. आपल्या हाऊसमध्ये स्पेक्टवाले किती आहे? ज्यांना स्पेक्ट आहे, चष्म्याचा नंबर किती जण आहे? फक्त एकच आहे का कनिष्ठ? अजून कोण आहे? रेज हँड, ज्यांना चष्मा आहे ते हात वरती करा. एकमेव कनिष्ठ आहे फक्त. तू चष्म्याची पण काळजी घ्यायची. तुझा चष्मा मोडता तोडता काम नाही. झोपताना व्यवस्थित काढून ठेवायचा. तो सकाळी उठल्यानंतर मस्त पुसून घ्यायचा, स्वच्छ करायचा. हां, संध्याकाळच्या वेळेस तो थोडंसं पाण्यामधून धुवून घ्यायचा, म्हणजे त्याला स्क्रॅचेस पडत नाही, हां, खराब होत नाही. या पद्धतीने आपल्या आपल्या वस्तू आपण सांभाळल्या पाहिजे. तुम्ही पेटीमध्ये कपडे न ठेवता त्या उशीखाली कपडे ठेवून देतात, चुकीचं आहे ना? कपडे आपण कुठे ठेवायला पाहिजे? पेटीत ठेवायला पाहिजे. आपली ट्रंक कशासाठी दिली घरच्यांनी? फक्त सांभाळायला? मग का खाऊच्या पेट्या त्याच्यात ठेवायला? हा, कपड्यांच्या घड्या व्यवस्थित करून त्याच्यामध्ये ठेवल्या पाहिजे. आपण मावशीची मदत घ्यायची, घड्या करून घ्यायच्या. हा, तुमचे बरेच जणांचे काही बटणं तुटलेले स्कूलचे, सांगत नाही तुम्ही मावशीला. काल प- बघितलं मी, एकाचा हुक तुटलेला आहे त्या पॅन्टचा, इटला बेल्टचा. त्याने द्यायचं ते मावशीकडे द्यायचं. हा, दिलं का तू? नाही दिलं. मी सांगितलं तरी नाही दिलं तू. मी काल सांगितलं होतं ना की मावशीला दे, मावशीकडून ते हुक लावून घे, शिवून घे, ते सांगितलं होतं ना, पण तू दिलं नाही. मग अशा चुका करता तुम्ही. आणि तुम्ही का मोठी मुलं नाही तुम्हाला मार मारायला? छोटी छोटी मुलं आहे, तुम्हाला मारता नाही येत का? मार खायचा आहे तुम्हाला? मग छोटी छोटी तर पिल्ला आहात एवढी एवढी, तुम्हाला कसं काय मारायचं हो? तुम्हाला एक एक फटका दिला तरी रडत बसाल तुम्ही. त्याच्यामुळे जे प्रेमाने सांगतात ना मावशी, मी ऐकायचं, समजलं ना? ऐकाल की नाही? एकाच वाक्यामध्ये तुम्ही ऐकलं पाहिजे. तुम्हाला जर एकदा सांगितलं ना, ते तुम्हाला समजलं पाहिजे. हा बघा, अ, क याचं नाव निळकंठ, निळकंठ स्टँडअप. याला जर एकदा जर सांगितलं ना तर लगेच कळतं. जे सांगितलं ना तेच करतो तो आणि ऐकतो पण माझं. त्याच्यामुळे मी त्याचा लाड पण करतो. करतो की नाही? का का करतो? ऐकतो. तुम्ही ऐकतच नाही, तुम्हाला सांगून कळतच नाही तुम्हाला. तुम्हाला वाटतं सर हे वेडेच आहे का तुम्ही वेडे? मला कळा ना, कोण वेडा आहे? मला वाटलं मी वेडा आहे का? नाही ना, तुम्ही पण वेडे नाही आहे, तुम्ही पण हुशार आहात, शहाणे आहात, पण समजून घेत नाही. जे समजून घ्यायला पाहिजे ना ते समजून नाही घेत. नाही तर तुमच्यासारखे हुशार तर कोणीच नाही हो, अख्ख्या शाळेत नाही आपल्या एवढे हुशार आहे तुम्ही. समजलं ना? सगळं समजतं आपल्याला, पण करायचं नाही, करत नाही, ऐकत नाही. हा प्रशांत उभा राहा. या प्रशांतला सांगून सांगून कंटाळा आला.
अहो आता याच्या त्याच्या
मावशी दोन मिनिटं.
प्रशांतला सांगून सांगून कंटाळा आला, पण प्रशांत काय ऐकत नाही. याला मेसमध्ये सांगा शांत बैस, याला हाऊसमध्ये सांगा शांत बैस. हा ग- मैदानावर खेळायला जा गेला तिथं खोड्या करतो. मोठ्या मोठ्या मुलांची नावं घेत फिरतो. ते मोठ्या मुलांच्या नादी नाही लागायचं बाळा, एखादा चांगला फटकून काढेन तुला, समजलं? त्याच्यामुळे नीट राहायचं, सांगितलेलं ऐकायचं. नेक्स्ट टाइम तू जर ऐकलं नाही तर मी तुझ्या पॅरेंट्सला सांगून देणार आहे, याला घेऊन जा तुम्ही, हा काय आमचं ऐकत नाही. हम्म. तुला ठेवणार नाही मग मी, कारण की तुम्हाला मारता नाही, छोटे छोटे आहात तुम्ही. तुम्हाला प्रेमाने सांगून तुम्ही चांगले राहिले तर ठीक, नाही तर मी तुमच्या पॅरेंट्सला तुमचं नाव सांगून देईन की हा ऐकत नाही, व्यवस्थित राहत नाही, याला तुम्ही घेऊन जा, नको आम्हाला असं बाळ, नको आम्हाला. ठीक आहे ना? हा, बसा खाली साहेब. नीट राहायचं, व्यवस्थित अभ्यास कर. हा हुशार खूप आहे, अभ्यास करतो, पण खोड्या इतक्या करतो, अरे अरे अरे, इतका खोडकर आहे, त्याला काय समजतच नाही कोणाच्या खोड्या करायच्या आणि कोणाच्या नाही. काय अडचण आहे तुझी? का बरं वरती बोट करत होता? कपडे व्यवस्थित ठेवा, समजलं? घाणेरडे कपडे घालायचे नाही, धुवायला टाकायचे नाही. आपला तो हा कुठे कदम? हा सम्यक उभा राहा बाळा. कपडे टाकले का धुवायला? हा तो शर्ट पहा कसा आहे, दोन टी शर्ट घेऊन आला इंडियाच्या नावाचे आणि तेच हे करतो. हा घरी कशाला पाठवलं? दुसरा आणला का घरून? किती ड्रेस आहे तुला? मग तू का कपडे चेंज नाही करत? ती नाडी बघ तुझी, झाकू नको. अरे खोस मध्ये ती झाकायची नाही. नीट तो शर्ट नीट काढ वरती. हा, आता मी तुला एकदा सांगतोय, मला तुझी पुन्हा तक्रार नको. बरेच मुलं कंप्लेंट करतात तुझ्या. Others sit quietly, sit straight, sit properly. कुणी तुझी तक्रार करणार नाही याची काळजी घे. बॅड वर्ड यूज करायचे नाही. दुसरी गोष्ट, चांगले कपडे घालायचे, वेळोवेळी कपडे चेंज करायचे. आणि कपडे तू भट्टीत टाकत नाही, भट्टीत टाकायचे कपडे. दोनच टाकले आणि बाकीचे चारच आहे का तुला? अजून आणायला लाव. हा, कपडे आणायला सांगा पॅरेंट डेला ज्यांना कपडे नाही. हे मळालेले कपडे नाही चालणार मला. असे तुम्ही काही पण धुवायला टाकत नाही, काही नाही. पैसे वाचवायचे का तुम्हाला धुवायचे? मग कुठे चालले हो? अभ्यास करणार ना मग? ए बाळा, तू बटन लाव शर्टची.
व्यवस्थित राहायचं सर्वांनी, मावशीला त्रास नाही द्यायचा बाळांनो. ती एक दोन बाळ आहे का की मावशी म्हणेन रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. हा, किती बाळ आहे? सेव्हन्टी सेव्हन्टी सेव्हन बाळांना सांभाळायचंय या दोघी मावशींना. त्यातल्या त्यात त्या दोघी म्हाताऱ्या आहे. हा, थकून गेल्या पार काम करू करू, आणि त्या तुम्हाला सांभाळणारे कसे काय सांभाळत असतील बिचाऱ्या त्या. हा, किती त्रासदायक आहे. तो सम्यक किती खोडकर आहे, हा प्रशांत किती खोडकर आहे, तो कनिष्ठ एक तासाचे कनिष्ठ नुसता खेळायला पळतो. अरे, जेव्हा आपण मॉर्निंग इन्स्पेक्शनला उभा असतो ना, कनिष्ठ मला नेहमी कुठे दिसतो माहिती का? असेंब्ली ग्राउंड वरती पळत असतो, नुसता पळत असतो, कारण नसताना. काहीच गरज नाही पळायची, तिकडं पळत असतो. मी येतो ना तिकडनं गेटमधून, मी पाहतो, मग तो मला पाहतो आणि पळतो इकडं. कधी कधी बघत नाही, त्याच्या त्याच्या नादातच असतो. असं नसतं, आपण इथं मस्ती करायला नाही आलो, आपण इथे अभ्यास करायला आलो, व्यवस्थित राहायचं. आपण शिकायला आलो, शिस्त शिकायला आलो, ती व्यवस्थित शिकायची. हा, तुम्ही प्रॉमिस करता का मला व्यवस्थित राहण्याचं? आता मी तुम्हाला प्रॉमिस करतो, मला जर तुम्ही व्यवस्थित राहताना दिसले नाही तर तुमच्या सगळ्यांशी कट्टी असेल माझी, मी हाऊसमध्ये येणारच नाही, अजिबात नाही येणार, बोलणार पण नाही तुमच्याशी, मावशांशी पण नाही बोलायचं आणि तुमच्याशी पण नाही बोलायचं. आज वाईट वाटलं मला तुमची शिस्त बघितली बाहेर चपलांची ना, फार वाईट वाटलं मला. जर मला तुम्ही चांगले राहिलेले दिसले नाही, व्यवस्थित अभ्यास करा, चांगले राहा, तरच मी हाऊसमध्ये येईल, नाही तर मग कट्टी तुमच्या सगळ्यांशी, मावशींशी पण आणि तुमच्याशी. मी परत हाऊसमध्ये येणार नाही, बघणारच नाही तुम्हाला काय झालं, काय होतं, काय नाही होत, तुम्हाला काय लागतं, काय नाही लागत. चालेल का? नको येऊ ना उद्यापासून? नको? मग नीट राहाल का? प्रॉमिस करता चांगले राहाल? काय प्रॉमिस करता? अजून अजून कपडे वेळेत बदलाल? डोक्याला व्यवस्थित तेल लावता? लावणार का? हा, चांगलं राहणार ना? खोड्या नाही करणार? आणि आता तुम्ही खोड्या केल्या तर मला वाईट वाटेल, मी रडेल आणि येणार नाही परत इकडं. काय निळकंठ, चालेल ना?
मी रडलं चालेल का तुम्हाला? का बरं नाही चालणार? मजा वाटेल तुम्हाला तर. वा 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 वा, रडताय मग पठाण सर, वा, है ना? नाही मग चांगलं राहाल ना तुम्ही? प्रॉमिस करताय बघा बरं. प्रॉमिस पाळायचं असतं, नुसतं करायचं नसतं, ते फॉलो करायचं असतं जे प्रॉमिस केलं ते. उद्यापासून हाऊस व्यवस्थित दिसेल ना? हा, त्या दोन मावशांना थोडस कॉपरेट करा, हेल्प करा. हा, त्यांची मदत करायची. त्या तुमचं काम करतात तर तुम्ही त्यांना समजून घ्यायचं. मावशी हे मी करतो, ते मी करतो, हा माझं माझं मी आवरतो. हे करण्यापेक्षा तुम्ही मावशीला अरे अरे करायला लावता, ओरडायला लावता. अरे दोघीचे रे त्या राहतील का त्या दोघी एवढ्या ओरडून ओरडून? जाईन ना त्यांचं होकल खराब होऊन जाईन, गळा खराब होऊन, आवाज जाईन बसून. साळुंके मावशीचा आवाज नाही निघायचा गळ्याच्या बाहेर परत. मग व्यवस्थित राहणार बाळांनो. नुसते यस म्हणायचं नाही हा बघा. आणि मी खरंच, मी जर बोललो ना तेच करत असतो. मला जर शिस्त दिसली नाही, मावशी तुम्हाला दोघीला पण सांगून ठेवतो मी, मला जर खरंच शिस्त दिसली नाही हाऊसमध्ये आणि असं कुठं काही पडलेलं दिसलं ना, मी हाऊसकडे येणार नाही हा. अजिबात नाही येणार मी, फिरकायच सुद्धा नाही इकडं. ते तुमचं तुम्ही पाहून घ्यायचं सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी पाहून घ्यायचं.
आम्हाला पण गेट पास देऊन टाका, हे काय आम्हाला ऐकी नाही.
ते सत्याहत्तर आणि तुम्ही दोघी त्या मॅडम तिसऱ्या, तुम्ही सगळ्यांनी गोंधळ घालायचं इकडं. माझ जर ऐकलं नाही तर सगळ्यांनी मावशीचं ऐकायचं.
पण गेट पास देऊन टाकायचं तुम्ही.
हा, Sit down.
पाहा कपडे, पहा तुम्ही. नाही कपडे बदलले तर नाही बदलले.
का रे?
इतका वेळ झाले तवा अजून.
तुला मावशी.